पुण्यातील येरवडा परिसरामध्ये ITमध्ये काम करणाऱ्या एका तरुणीवर काल वार करून हत्या करण्यात आली आहे आणि एकूणच या आता हत्येनंतर पुण्यामध्ये भाजप महिला मोर्चा जो आहे तो आक्रमक झाला आहे. पुण्यातील पोलीस आयुक्त कार्यालयात त्यांनी थेट धडक मोर्चा काढला आहे. काय सांगाल एकूणच, काय तुम्ही निवेदन दिलेलं आहे सीपींना?
कालचा जो प्रकार घडला, बहुराष्ट्रीय IT कंपनीमध्ये ज्या मुलीची निर्घृण हत्या करण्यात आली, तिच्याच कर्मचाऱ्याने तिथे त्या ठिकाणी तिची हत्या केली. असे प्रकार वारंवार घडतात किंवा घडू नयेत ह्यासाठी आज आम्ही निवेदन दिलं CPंना आणि त्यामध्ये अनेक मुद्दे त्या ठिकाणी नमूद केले. प्रामुख्याने सांगायचं झालं तर आम्ही आता आपण पुणे हे माहेरघर असं म्हणतो शिक्षणाचं, इथे बरेच विद्यार्थी किंवा अनेक महिला मुली या ठिकाणी शिक्षणासाठी म्हणा, व्यवसायासाठी, नोकरीसाठी बाहेरून येतात किंवा आपले पुण्यातले देखील जे लोकलाइट्स आहेत त्याच देखील महिला इथे सुरक्षित आहेत का असा प्रश्न आपल्या सगळ्यांच्याच मनामध्ये असतो आणि त्यासाठी काय उपाययोजना आपण कराव्यात ह्यासाठी खरं तर आज आम्ही CPंना त्या ठिकाणी निवेदन दिलं. त्यामध्ये आपण असं सांगितलं की ज्या महिला कर्मचारी आहेत त्यांच्यासाठी एक वेगळा SOP असावा. त्यानंतर पोलीस कॉन्स्टेबल त्या ठिकाणी जर आपण तैनात करू शकलो तर त्या ठिकाणी ते करावं. CCTV camera सुस्थितीत आहेत की नाहीत आणि मेन म्हणजे जिथे डार्क स्पॉट आहे, मग पार्किंगचे एरियाज असतील, टॉयलेट्स असतील किंवा अनेक ठिकाणी अशा ठिकाणी CCTV camera सुस्थितीत आहेत का नाही हे बघावे. तर महिला गार्ड्स जर आपण त्या ठिकाणी वाढू शकलो तर मला असं वाटतं की ते जास्त योग्य राहील. येण्या जाण्याच्या जे काही कर्मचाऱ्यांच्या सुटण्याच्या ज्या वेळा असेल तेव्हा जर आपण पेट्रोलिंग जर वाढू शकलो किंवा पेट्रोलिंगच्या ज्या हे आहेत त्या वाढू शकलो तर मला असं वाटतं ते देखील योग्य राहील. कारण दरवेळेस नुसतंच आंदोलन करून आणि ह्या सगळ्या गोष्टी करून उपयोग नसतो. कधीतरी आपण सरकारला, पोलिसांना देखील सहकार्य करायचं असतं आणि अशा माध्यमातून मला असं वाटतं ह्या गोष्टी आम्ही आज केल्या. पुणे शहर भारतीय जनता पार्टीच्या वतीने आम्ही हे निवेदन दिलं आहे. येत्या काळामध्ये नक्कीच पॉझिटिव्ह रिझल्ट हा आपल्याला सगळ्यांनाच बघायला मिळेल अशी आशा आपण करूयात. धन्यवाद.
पोलिसांकडून नेमकं हे सगळ्या गोष्टी वाढवणं गरजेचं आहे. मात्र IT कंपनीमध्ये ज्या झालं आहे त्या पार्किंगमध्ये ही सगळी घटना झाली आहे, तर कंपन्यांनी नेमकं काय करायला पाहिजे ज्यांच्याकडे मोठ्या प्रमाणात महिला वर्ग जो आहे तो कामासाठी आहे?
या संदर्भातच आम्ही पुणे पोलीस आयुक्तांना पत्र दिलेलं आहे. त्याच्यामध्ये आम्ही मेन्शन केलं आहे की ज्या काही SOPs आहेत ज्या ठरवताना तुम्ही महिलांच्या दृष्टिकोनातून सुद्धा ह्या गोष्टी ठरवल्या गेल्या पाहिजेत. पार्किंग एरिया असेल किंवा इतर कुठल्याही जे ब्लाइंड स्पॉट्स एरिया आहेत ज्याच्या इथे CCTV पोहोचत नाही किंवा तो एक गॅप त्यांना मिळत असेल, त्या दृष्टीने कुठेही ब्लाइंड स्पॉट न राहता CCTVचं नियोजन त्यांनी केलं गेलं पाहिजे. त्याचसोबत जर महिला सुरक्षा रक्षक जर त्यांना मिळाल्या, म्हणजे त्यांनी जर रिक्रूट केल्या तर त्याही महिलांच्या दृष्टीने अतिशय योग्य असं डिसिजन होईल. त्याचसोबत पार्किंग एरियामध्ये सुद्धा पुरेसा लाईट आणि पुरेशी प्रकाश व्यवस्था आपण जे म्हणतो ते आणि महिला सुरक्षा तिथे सुद्धा, आणि एकटी महिला सुरक्षा रक्षक नाही तर सोबतीने तिच्या कोणी ना कोणीतरी असणं, एक टीम असणं आणि वारंवार कुठेही काही असेल तर त्यांना इमर्जन्सी बटन्स, एक्झिट्स ह्या सगळ्या गोष्टींचं प्रॉपर एका महिलेच्या दृष्टीने असेल किंवा कुठल्याही कोणाच्याही दृष्टीने असेल, एका व्यक्ती म्हणून ती सोयीसुविधा पार्किंगपासून संपूर्ण त्यांच्या कंपनीमध्ये असावी असं आम्ही त्यांना पत्रामध्ये सांगितलेलं आहे.
नक्कीच पोलीस असतील किंवा ती कंपनी असेल त्यांच्याकडून प्रयत्न केले जातील, मात्र महिलांनी स्वतः अशा गोष्टी ज्या आहेत त्या रोखण्यात याव्या, याच्यासाठी महिलांनी स्वतःहून काय करायला पाहिजे?
महिलांनी स्वतः म्हणजे स्वसक्षम होणं गरजेचं आहे. म्हणजे आता जर म्हणजे माझं सांगणं झालं तर आमच्या इथे आम्ही आमच्या एरियामध्ये मुलींसाठी 13 ते 40 वयोगटापर्यंत आम्ही प्रशिक्षण वर्ग देतो. त्याच्यामध्ये लाठीकाठी, दांडपट्टा, तलवारबाजी, म्हणजे जे काही असू ते आम्ही शिक्षण देतो तिथे. मग माझं एकच म्हणणं आहे की महिलांनी स्वसक्षम व्हावं आणि स्वरक्षणासाठी हे प्रशिक्षण घेणं खूप गरजेचं आहे.
नक्कीच आपण जर पाहिलं तर यांच्याकडून पोलीस आयुक्तांना जे आहे ते निवेदन देण्यात आलेलं आहे. मात्र महिलांनी जे आहे ते स्वतः देखील आपलं संरक्षण करणं गरजेचं आहे आणि त्याच्यासाठी वेगवेगळ्या गोष्टी शिकणं जे आहे ते देखील महत्त्वाचं असणार आहे. पुण्याहून मोना येनपुरे, सिविक मिरर.